मंडळी नमस्कार. आज एका गोष्टीचा प्रकर्षाने आनंद होतोय. दिनांक बारा मार्च एकोणीसशे शहाऐंशी रोजी सर्वांनी लावलेलं रोपटं आज सदोतीसाव्या वर्षात दिमाखदारपणे उभं आहे. पासष्ट हजार रुपये भाग भांडवलावर उभी राहिलेली पतसंस्था आज जवळपास एकशे पंचवीस कोटीच्या खेळत्या भांडवलावर उभी आहे. अनेकांचा त्याग, प्रेम व आपुलकीची शिदोरी घेऊन वाटचाल सुरूच आहे. पाच शाखांचा विस्तार वाढत चाललाय. संपूर्ण संगणकीकरण झालंय. जनमानसांचा मोठा विश्वास संस्थेनं मोठ्या आपुलकीने मिळवलाय. संस्थेवर जीवापाड प्रेम करणारे सेवक व संचालक यांचा अभिमान वाटतो. संस्थेला I S O nine thousand one two thousand eight मानांकन प्राप्त झाले. सर्वांचा सर्वांचा आत्मविश्वास वाढलाय. मंडळी, संस्थेच्या वाढत्या वाटचालीबरोबरच संस्थेच्या भव्य अशा सुसज्ज इमारतीचं बांधकाम सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये सुरू केलं. दरम्यानच्या काळातील कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे बांधकाम पूर्णत्वास येण्यास वेळ लागला. दरम्यानच्या काळातील कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे हे बांधकाम पूर्णत्वास यायला वेळ लागला. सन दोन हजार तेवीस चोवीसला संस्थेची सुसज्ज अशी भव्य इमारत पूर्ण झाली आहे. प्रशस्त अंतर्गत पार्किंग, कंपाऊंड, सभासद व ग्राहकांसाठी मोठे काउंटर, स्वतंत्र केबिन, लॉकर कक्ष, वेगवेगळे meeting hall, guest house, toilet इत्यादी सुविधा असून संपूर्ण इमारतीस सोलरची विद्युत तयार करून वापरली जात आहे. आकर्षक अशी फर्निचरची रंगसंगती, सुंदर असे सुशोभीकरण असलेली सुसज्ज इमारत प्रत्येकाला आनंद आणि समाधान देत आहे. या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार व सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या शुभहस्ते तालुक्याचे आमदार माननीय अतुलजी बेनके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. यासोबतच शिरूर मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष माननीय काकासाहेब कोयटे, महाराष्ट्र राज्याचे सहकार आयुक्त अनिलजी कवडे, माजी खासदार माजी आमदार माननीय शरददादा सोनवणे, सहकारी संस्थांचे जिल्हा उपनिबंधक माननीय प्रकाश जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. याचा आम्हाला मोठा आनंद होतोय. या दिमाखदार सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. कार्यक्रमाची दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता श्री मळगंगा माता मैदान, मुक्काम पोस्ट पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.